अ, मरीमाता मित्रमंडळाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मी आत्ता अ, सूरजच्या आत्याजवळ आहे. माझ्या शेजारी आत्या बसलेली आहे आणि आत्याने मला त्याच्या आई वडिलांचा फोटो दाखवला आहे. हे त्याचे आई वडील आहेत, सूरजचे आई वडील. आणि ही सूरजची आजी आहे आणि सूरजची भावंड आहेत. आजीच्या मांडीवर सूरज बसलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हे खूप अ, आणि सगळे गावातले अ, मित्र त्याचे इथं आहेत, नातेवाईक आहेत. अ, तर मला छान वाटतंय. अ, ज्या आत्याचा त्यांनी नामोल्लेख केला अ, कार्यक्रमामध्ये, ते आत्या आहे. खरं तर फक्त त्याच्या आत्याच आहे आणि बहिणी आहेत. तर अ, मी पण खूप भावूक झालोय की इतक्या अ, प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील सूरज कुठेही डगमगला नाही आणि त्याची आत्या असेल, त्याच्या बहिणी असतील, अ, याची त्याला साथ राहिलीच. पण आज संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करतोय. त्याचे आई वडील नाहीयेत, अ, आज आई वडील नाहीयेत, पण त्याच्या आई वडिलांचा फोटो मी पाहिला, अ, तर खरंच मला खूप भरून आलंय. अ, अजून आज अ, या ठिकाणी कीर्तन आहे. अ, कीर्तनानंतर मी मरीमाता मंदिरात जाणार आहे. सूरजचं श्रद्धास्थान आई मरीमाता हे सतत तो म्हणत असतो, तर मी तिथे मंदिरामध्ये जाऊन आई मरीमातेचं पण दर्शन घेणार आहे. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय शिवराय.